विधान भवनात आता गुंडागर्दी ही खुलेआम चालू झालेली असं काहीसं दिसत आहे. कारण की जितेंद्र आव्हाड यांनी मंगळसूत्र मंगळसूत्र असा आवाज दिल्यानंतर आमदार पडळकर यांनी देखील त्यांना शिवीगाळ केल्याचं सांगण्यात आलं होतं. अशातच त्यांचे दोन्ही कार्यकर्ते विधान भवनाच्या आतमध्ये एक दुसऱ्यावर तुटून पडले आणि हाणामारी केली. याच्याच मुळे मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये त्या दोघांच्या एक दुसऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये एकच दिसून येत आहे की सध्या तरी महाराष्ट्र हा बिहार होतोय का काय असं काहीसं दिसून येत आहे.
जमा करा पास. हे घेतलंस ना सगळं? अरे घेतोय ना, घेतोय ना.
थांबा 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 थांबा.
अरे त्याला कोण घाबरतंय?
थांबा ना पवार, पवार.
अरे काय चाललंय?